नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणूत मेगा पक्षप्रवेश सोहळा, हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग, जिल्ह्यात भाजपाची लाट. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आयोजित पालघर जिल्हा पदाधिकारी बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा शुक्रवारी दुपारी डहाणूत दशाश्री माळी हॉल येथे भव्य उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावून जिल्ह्यात भाजपाची ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली. या कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संबोधित करत जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांचे अभिनंदन केले. त्यांनी म्हटलं आहे की पालघर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा जोश आणि एकजूट पाहून आनंद झाला. पक्षात झालेल्या विशाल प्रवेशामुळे भाजपाचे संघटन आणखीन बळकट होईल. या कार्यक्रमात पालघरचे कैलास म्हात्रे यांनी आपल्या मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. या प्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी भाषण करताना सांगितले की गल्लीतून दिल्लीपर्यंत आज भाजपाला 100% प्रतिसाद मिळतो आहे. इतर पक्षांमधून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत आणि ही आनंदाची बाब आहे. तसेच विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की पालघर जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदांमध्ये भाजपाची सत्ता येणारच. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांनी आपल्या मनोगतात लिहिलेलं सांगितलं आहे, विविध पक्षांमधील कार्यकर्ते आणि विश्वासाने भाजपात येत आहेत, यावरून जिल्ह्याचा कल स्पष्ट आहे. जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे की पक्षाने माझ्यावर ठेवलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांचा मिळणारा सपोर्ट मी व्यर्थ जाऊ देणार नाही. पालघर जिल्हा भाजपाला संघटनेच्या माध्यमातून एक नवीन दिशा देऊ. या भव्य कार्यक्रमात भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष वीणाताई देशमुख, जगदीशभाई राजपूत तसेच जिल्ह्यातील विविध भागातून आलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान भरतभाई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा जयघोष परिसरात दुमदुमला. पालघर जिल्ह्यात भाजपाची पकड अधिक मजबूत होत असून येत्या निवडणुकांसाठी पक्षाने तयारीचा बिगुल वाजवला आहे.
झालेले आहात, जसे भरतभाई झाले आहेत, म्हात्रे साहेब, आपने तो यार बाहर ही आई रात से क्या किया और भरत भाई ने क्या गुल खिलाया वो हमको मालूम नहीं, लेकिन जे आता पालघरमध्ये जी घोड्याची दौड होती ती आपल्या येणारी ती घोड्याची दौड आणि ती रस्सी भरतभाई तुम्ही अशी घेतलेली आहे तर आताही पालघरमध्ये सर्वत्र स्मशान शांतता आहे. आजच्या मितीला जी कैलास म्हात्रेंची जी मंडळी आणली, कैलास म्हात्रेंच्या बरोबर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या माणसानी उबाठामध्ये करावं.
अशी सगळ्यांची आशीर्वाद द्या, अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
उपस्थित या ठिकाणी जिल्हाचे अध्यक्ष आदरणीय भरत राजपूत, आदरणीय प्रकाश मित्र
आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतोय. त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. त्यामुळे आज आपण बघत आहोत की हजारोंच्या संख्येने इथे प्रवेश घेतलेला आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, आभार मानतो आणि स्वागत करतो.
आज आमच्या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी 2,500 ते 3,000 लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे. आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत, हेमंत सावरा साहेब असतील, स्थानिक आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, यांनी जे दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं आहे लोकांमध्ये, ते एवढा विश्वास झाला इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतोय, कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही. म्हणून आज हजारो आणि तुमच्या ह्याच्या पुढे सांगतो, 15 दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे.
भरतभाई, नगरपालिकामध्ये कोणाबरोबर युती होणार आहे?
युती कुठेच होणार नाही हे माझं मत आहे, कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये तर त्यांना संधी का मी माझ्या भाषणामध्ये बोललो, 262 लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला, त्याच्यामध्ये 150 लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील, जे 15 वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये.